जमिनी हकीकतवर आपण बघत आहे, फुलंब्री तालुक्यातील ऊमरावती ह्या गावामध्ये अण्णाभाऊ साठेची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मित्रांनो, तुम्हाला पुढं बघायला मिळणार आहे ह्या व्हिडिओमध्ये फार उत्साहपूर्वक अण्णाभाऊ साठे आणि महापुरुषांच्या विचाराबद्दल सविस्तर माहिती मांडलेली आहे.
हे लोक जिवंत राहणार आहे, कारण यांनी या लोकांनी या जगासाठी, या देशासाठी आपलं सर्व त्यांनी हयात खर्ची घातलेली आहे.
युसुफ नेता आहे.
त्याच्यामधले एक आजची जे ज्यांची आपण स जयंती साजरी करतो ते शाहीर अण्णाभाऊ साठे. त्यांचं नाव तुकाराम, वडिलाचं नाव भाऊराव, आईचं आईचं नाव वालूबाई, राहणार वाटेगाव, जिल्हा सांगली, याप्रमाणे त्यांचा परिचय आहे. व ज्यावेळेस इंग्रजाचं राज्य आपल्या देशावर होतं, इंग्रजाचा अंमल आपल्या देशावर होता, त्यावेळेला अण्णाभाऊ शाहीर आ पाहिजे तर ते अत्यंत गरीब होते, मात्र ते शाहीर होते, कवी होते, साहित्यिक होते आणि त्यांनी आपल्या लेखणीतून लेखणीतून आपल्या पुस्तकातून त्यांनी जनजागृती केली.
ते या ठिकाणी जे तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आजच्या या कार्यक्रमाला जे तर या ठिकाणी या कार्यक्रमाच्या अध्यक्षा या गावच्या प्रथम नागरिक मनीषाताई जे तर जाधव सरपंच, यानंतर जे तर शौकत पटेल, युसुफभाई नेता, पाशू पठाण, अरविंद हजारे, दादाराव काळे, माधू खंड खंड खंबाट, हरिभाऊ कावळे, अस्लम पठाण, गणेश माजी सरपंच जावेद पटेल, अजिनाथ खिल्लारे साहेब आणि बशीर पठाण व या ठिकाणी सर्व उपस्थित जे तर आजी माजी राजकीय, सामाजिक आणि सहकार क्षेत्रातील आजी माजी सर्व पदाधिकारी उपस्थित, गावातील जे तर या ठिकाणी बंधू आणि भगिनींनो, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी पहिल्यांदा जे तर पहिल्यांदा अनेक वेळेस जे तर या गावामध्ये जे तर आम्ही वंच भारिप बहुजन महासंघाच्या माध्यमानं फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीच्या माध्यमानं जे तर हा गाव जेव्हा आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये होता तेव्हा मी आम्ही जे तर या ठिकाणी नरवडेच्या माध्यमानं आणि आमचे एक आळंदचे एक कार्यकर्ते होते नसीर पठाण यांनी हे जे तर आमचे जे तर या ठिकाणी कार्यकर्ते होते.
आणि.
दुसरे आमचे सोनोने बाबा, जे तर सोनोने बाबा आपल्या इथले ते जे तर खरं म्हटलं तर हे आमचे गुरु आहेत. यांनी आम्हाला जे तर समाजकारणात आणि राजकारणामध्ये जे तर सहकार्य करण्याचं काम केलं, मदत केली आणि यांच्या या सहकार्यामुळे आम्ही इथपर्यंत जे तर आलो. मित्रो, आता या ठिकाणी जे तर मी ज्या महापुरुषाचे नाव घेतले तर पहिल्यांदा मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे का आता आम्ही बघतोय का आता या देशाला स्वतंत्र मिळून जे तर पंच्याहत्तर वर्ष झाली, पंच्याहत्तर वर्ष झाली. माझ्या अगोदर जे तर युनो नेत्यांनी नेत्यांनी युसुफ नेत्यांनी सांगितलं का जेव्हा आपल्यावरती जे तर इंग्रजाचं राज्य होतं, हुकुमशाही होती आणि इंग्रजाचं राज्य असल्यामुळे, हुकुमशाही असल्यामुळे या ठिकाणी कोणाला बोलता येत नव्हतं, आपल्या मनातल्या गोष्टी मांडता येत नव्हत्या, आपल्या मनातलं कोणाला बोलता येत नव्हतं, आपल्या हक्कासाठी लढता येत नव्हतं, आपल्याला जे तर लिखा शिक्षणाचा अधिकार नव्हता, आपल्याला जे तर या ठिकाणी सगळे अधिकार जे तर नाकारल्या गेलते. कोणी काही मागायला गेलं, काही बोलायला गेलं तर त्याला जे तर या ठिकाणी दाबल्या जायचं. परंतु आता हे सगळं जे तर गुन्ह्या गोविंदाला जो भारत देश आज जे तर नांदतोय आणि आज जे आपल्याला स्वतंत्र आहे, जे आपण मनमोकळेपणा जे तर या ठिकाणी बोलू शकतो, या ठिकाणी लिहू शकतो, या ठिकाणी आपण सगळं जे तर या ठिकाणी पद्धतशीर जे तर लोकशाहीमध्ये सगळ्या गोष्टी आपण बोलू शकतो, या ठिकाणी मागू शकतो, मिळवून घेऊ शकतो, एवढा अधिकार आपल्याला जे तर या ठिकाणी सगळा मिळालेला आहे. हे कोणाचं देणं आहे? हे देणंच तुम्हाला माहित नाही आहे. हे देण मी ज्या लोकांची, ज्या महापुरुषांची मी जे तर या ठिकाणी नावं घेतली, या लोकांनी हक्का हक्की हयात तुमच्यासाठी तुमचं चांगलं व्हाव, तुमचं भलं व्हाव, तुम्ही माणूस व्हाव, तुम्हाला जे जनावरांच्या पलीकडे जे तर या ठिकाणी हुकुमशाहीच्या माध्यमानं जी जे तर तुम्हाला वागणूक मिळते ती वागणूक बंद झाली पाहिजे. तुम्ही माणूस म्हणून जगला पाहिजे, तुम्हाला सगळं जे तर मिळालं पाहिजे. याच्यासाठी या ठिकाणच्या महापुरुषांनी चंदनासारखं जे तर जे ज्या ठिकाणी जीवन जगलं, तुमच्यासाठी झिजवला आणि सगळं आयुष्य तुमच्यासाठी झिजवला. परंतु दुःखानं बोलावं लागतं का एखादा भामटा चोर जर गावात रास्त एखादा पुढारी आला, एखादा भ्रष्टाचारी पुढारी आला, एखादा जे तर या ठिकाणी जे तर बदमाश पुढारी आला, तर प्रत्येक गावामध्ये त्याची जे तर मोठ्या प्रमाणामध्ये जे तर मिरवणूक काढल्या जाते, फटाके फोडल्या जातात, त्याची जय जयकार केली जाते, त्याच्या विजयोत्सव म्हणल्या जातं. सगळ्या जाती धर्माचे लोक त्याच्या पाठीमागं फुलं घेऊन पडतात का साहेबांच्या गळ्यात मी हात टाकतो, साहेबाला मी बुका देतो, असं जे तर साहेबाचं मी सत्कार करतो. मला सत्कार करायचा आहे, मला फुलं द्यायचे, साहेबानं माझं तोंड पाहिलं पाहिजे, यानं माझं तोंड पाहिलं पाहिजे, आमदारानं माझं तोंड पाहिलं पाहिजे, खासदारानं माझं तोंड पाहिलं पाहिजे, मंत्रीनं माझं तोंड पाहिलं पाहिजे. याच्यासाठी जे तर तुम्ही आज या पुढाऱ्या मागं फिरता, परंतु ज्या महापुरुषांनी अख्खा हयात तुमच्यासाठी त्यांनी संसाराची पर्वा केली नाही, स्वतःची पर्वा केली नाही, बायकोची पर्वा केली नाही, लेकराची पर्वा केली नाही, तुमच्यासाठी झगडले, उपाशी मेले, जे तर त्यांना जे तर औषधाला जे तर पैसे भेटले नाही, आजार झाला, आजाराला निदान करण्यासाठी पैसा भेटला नाही, अशा लोकांनी तुमच्यासाठी जे तर या ठिकाणी सगळं जे तर आपलं जीवन चंदनासारखं झिजवलंय. आणि त्याच लोकाला तुम्ही किती बेमान आहात का त्याच लोकाला जे तर या ठिकाणी आज त्यांची जयंती त्यांचा विचार कोणी ऐकायला तयार नाहीये, त्यांच्या फोटोकडे कोणी जे तर पायाला तयार नाहीये. आणि जाती जातीत यांना भांडून दिलं, जातामध्ये कुलपामध्ये बांधून दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं का फक्त मराठ्यांनी आलं पाहिजे, भगवे झेंडे काढले पाहिजे, जय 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 शिवबाची जय जयकार केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज आम्हीचा कोणता कोणीच नाही आहे, फक्त मराठ्यांचा आहे, असं त्याला जे तर मराठ्यात बांधून ठेवलं. बाबासाहेब आंबेडकर आहे, बाबासाहेब फक्त बुद्धाचा आहे. कुठं निळा झेंडा दिसला का ते बुद्धाचा कार्यक्रम. बाबासाहेब फक्त बुद्धाचे आहे. बुद्धाला केलं, बुद्धासाठी केलं, त्यांना जे तर कुलपकुंजीमध्ये जे तर त्यांचा पुतळा बांधून ठेवला. त्याच्यानंतर जे तर ज्या अहिल्याबाई होळकर असतील, ज्या ज्या समाजामध्ये ज्या महापुरुष आपण जे तर या ठिकाणी मानतोय, अशा महापुरुषांनी माणसासाठी माणूसपण आणि माणसाने माणसाची कसं वागावं, माणुसकीची माणसाने माणसाची कशी सेवा करायची हे दाखवण्यासाठी आपलं सगळं जीवन जे तर या ठिकाणी समर्पित केलेलं आहे. परंतु मित्र, आता मी बाबा बाबासाहेबांचं आपण या वेळेस सांगतो, निव्वळ या ठिकाणी जयंती आली का कोणी आला का बाबासाहेबांनी असं केलं, बाबासाहेबांनी तसं केलं, बाबासाहेबांनी एवढे पोरं होते, बाबासाहेबांचा जन्म याचे झाला, त्याच्या बापाचं नाव या होतं, त्याच्या बायकोचं नाव हे होतं, त्याच्या बापा या ठिकाणी त्या त्यांची गरिबी होती. आपल्याला आता मला हे सांगायचं नाही आहे, हे सगळ्याला माहित आहे की बाबासाहेब जे तर एक दलित समाजामध्ये जन्माला आले, अण्णाभाऊ साठे मातंग समाजामध्ये जन्माला आले, यांना लय त्रास सोसावा लागला आणि यांनी काय केलं आणि आपण काय करतोय. जयंती साजरी करणं म्हणजे काय? का आज मी जयंती साजरी करू राहिलो तर पुढच्या जयंतीला मी माझं एडिट केलं पाहिजे, माझा हिशोब केला पाहिजे का मागच्या जयंतीला मी काय बोललो, मी काय ऐकलं आणि आता वर्षभरात मी केलं काय, मी केलं काय त्याचा एडिट झाला पाहिजे. तेव्हा कुठं लागतं का बाई मी जयंती साजरी केली. नाही तर मग आता जयंती काय जत्रा झाली, जत्रा. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीला काय एक फोटो आणायचा, हार आणायचे, फटाके फोडायचे, जय जयकार करायची, फोटो जिथंच्या तिथं लावून द्यायचा, वर्षभर मोकळे.
पण छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं काय, कोणासाठी भांडले, कशासाठी भांडले, कोणाच्या विरोधात भांडले, त्यांचं शत्रू कोण, त्यांचं मित्र कोण, आपण कसं जगलं पाहिजे ह्या अजिबात आपल्याला माहित नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तेच आहे. त्यांनी केलं काय, त्यांनी जे तर या ठिकाणी संविधान लिहिलं, आपल्याला काय काय अधिकार दिले. त्यानंतर आज ज्यांचे आपण या ठिकाणी अण्णाभाऊ साठेची जयंती साजरी करतो, यांचं कारकीर्द काय माहित आहे? यांनी जे तर ही जी मुंबई आहे, मुंबई ही मुंबई महाराष्ट्रात राहिली नसती आणि महा मुंबईमध्ये जेवढा पैसा आहे या ठिकाणी या भारत देशामध्ये सगळ्यात जास्त सरकारला पैसे देणारा शहर, सरकारच्या तिजोरीमध्ये जास्त पैसा जमा करणारा शहर हे मुंबई आहे, मुंबई. आणि मुंबई जे तर हे गुजरातवाले जे आज जे तर त्या ठिकाणी जे तर पंतप्रधान गुजरातचा, गृहमंत्री गुजरातचा, त्या काळामध्ये सुद्धा जेव्हा भांडण झालं का मुंबई महाराष्ट्रात राहिली पाहिजे का मुंबई जे तर गुजरातला झाली राहिली पाहिजे. गुजरातवाले म्हणत होते का मुंबई आमच्याकडे द्या, गुजरातला द्या, आणि आपण महाराष्ट्रवाले म्हणत होतो का मुंबई आम्ही सोडणार नाही, मुंबई जे तर आमच्याचकडे राहिली पाहिजे. मुंबईचं जे तर तुमच्याकडे राहण्यामध्ये या गावातल्या एकाही माणसानं संघर्ष केला नाही, याच्या आजोबांना केला नाही, याच्या बापानं केला नाही, यानं सुद्धा केला नाही का मुंबई जे तर आमच्या जे तर या महाराष्ट्रामध्ये राहिली पाहिजे. परंतु या महापुरुषांनी केला का मुंबई ही आमची जे तर जीव आहे, मुंबई महाराष्ट्राचा आत्मा आहे, मुंबई महाराष्ट्रातच राहिली पाहिजे. आणि याच्यासाठी जे तर भांडण करण्याचं काम एका जे तर डफ हातात घेतलं आणि डफ वाजून जे तर जनजागृती केली, मुंबईचा सगळा कामगार एकत्र केला आणि जे तर महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला पाहिजे म्हणून जे तर संघर्ष केला. तुम्हाला माहित आहे मुंबई जेव्हा आपल्याला भेटली ही फुकट भेटली नाही, एकशे पाच लोकांना हुतात्मा स्वीकारावा लागलं. एकशे पाच लोक जे तर मेले, त्यांचे जे तर मेले आणि त्या मेल्यानंतर तुम्हाला मुंबई भेटली. आता तेच मुंबईचा पैसा महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये येतो, तेच मुंबईचा पैसा तुमच्या ग्रामपंचायतला येतो, तेच मुंबईचा पैसा तुम्हाला बँकेत कसा नंबर लावता, आले का, आले का, आले का, पगार चालू झाली का, तुझ्या बापाचे पैसे आहे का? अरे जर मुंबई राहिली नसती तुला एक रुपया फुटका खरकू भेटला नसता. मुंबई कमवते म्हणून जे तर तुम्हाला पैसे भेटता आणि ती तेच गुणाची या जे तर या माणसाची.
या मान ह्या महापुरुष कसे झाले? एक दिवसाचं शिक्षण, पहिल्या दिवशी जे तर जे तर शाळेत गेले, दुसऱ्या दिवशी जे तर मास्तरनं मारलं, शाळेचं दप्तर फेकलं आणि जे तर बाहेर निघून गेले. हालाकीचं जीवन होतं, पोटाला अन्न भेटत नव्हतं, मजुरी करण्यासाठी वाटेगावाहून जे तर मुंबईला पायी बिराड घेऊन घेतले आणि त्या ठिकाणी जाऊन जे तर राहिले, गिरणी कामगार म्हणून राहिले, कष्ट केलं, सगळे हाल अपेष्टा सोसल्या आणि त्याच्यावरती मग शायरी लिहिली. शायरी त्याच्यावरती लिहिली का गरीबाचं जीवन काय, चोराचं जीवन काय, चोर माणूस कोणूच कसं बनतो, गरीबाचं जे तर त्याला भेटत नाही. या ठिकाणी ज्या ज्या जे तर त्यांना जे तर या ठिकाणी जीवनात जगत असताना ज्या हाल अपेष्टा झाल्या त्याच्यावरती शायरी करण्याचं काम, त्याच्यावरती जे तर लिहिण्याचं काम, त्याच्यावरती जे तर या महापुरुषानं केलं. आता दीड दिवसाचा बा एक दिवसाचा माणूस शिक्षण घेणारा, त्याचं जर्मनीमध्ये लोक पुस्तकं वाचतात. कुठं वाचतात? जर्मनीमध्ये पुस्तकं वाचतात. आपण जे तर या ठिकाणी जे तर आपलं पुस्तक मोठे मोठे व मोठे मोठे ऑफिसर प्राध्यापक फिरू राहिले, त्याचं पुस्तक कोणी वाचायला तयार नाहीये. एका मान एका दिवसाचं माणूस पुस्तक लिहितं, जर्मनीमध्ये यांचे पुस्तकं वाचल्या जातात. आणि ही माणसं जे तर मरेल थोडीच आहे. माणसाला तीन प्रकारचं मरण येतं. पहिलं मरण नैसर्गिक मरण, देवाचा बोलावा आला माणूस गेला, देवाचा बोलावा आला माणूस गेला. दुसरं मरण तुम्ही पेपरमध्ये रोज वाचत असाल, टीव्ही मध्ये पाहत असाल का लोक जे तर मोठे मोठे उद्योगपती, मोठे मोठे आध्यात्मिक, मोठे मोठे करोडपती, मोठे मोठे अधिकारी, I S, I P S, मुख्यमंत्री असे सुद्धा जगामध्ये आत्महत्या करणारे लोक तुम्हाला पाहायला मिळतात. ज्यांच्याकडे सगळं आहे, अफाट पैसा आहे, गाड्या आहे, घोड्या आहे, खायला आहे, सगळं सुख आहे, तरी सुद्धा त्याला लागतं मला जगायचं नाही, मी आता जगणार नाही, आता मला जीव द्यायचा आहे, आता मला जगून काही फायदा नाही, मी या जीवनाला कंटाळलो. तेव्हा ते काय करतं, एक तर फाशी घेतं, नाही तर विष घेतं, त्याला म्हणतो आपण आत्महत्या. स्वतःच्या हातानं आत्मा आत्मानं जे तर हत्या करायची आत्म्याची, त्याला तो झाला दुसरा मरण आत्महत्या. आणि तिसरं मरण, शंभर वर्ष झाले, छत्रपती शिवबाला चारशे वर्ष झाले, बाबासाहेब आंबेडकरांना एकशे तेहतीस वर्ष झाले, हजरत मोहम्मद पैगंबराला चौदाशे वर्ष झाले, तरी सुद्धा त्यांचं नाव जिवंत आहे. आम्ही काय नारा देतो? जब तक चांद सूरज रहेगा तब तक अन्ना तेरा नाम रहेगा. कोण म्हणतो?
काऊन आठवण आहे यांची? आता या ठिकाणी जेवढे बसले सेठ सावकार मोठे मोठे जे तर शेतेवाले, सांग तुझ्या पंजोबाचं नाव काय? माहित आहे कोणाला पंजोबाचं नाव? अरे मला माहित आहे माझ्या पंजोबाचं नाव. फक्त मी आजोबाचं आणि बापाचं सांगू शकतो, माझं स्वतःच सांगू शकतो, माझ्या पंजोबाचं मी सांगू शकत नाही. त्याचं कारण का त्या पंजोबानं फक्त खाल्लं आणि जन्म दिला आम्हाला, आणि जे तर सकाळी मोकळा झाला, म्हणून त्याचं नाव नाही आहे. चौदाशे वर्षापूर्वीचं हजरत मोहम्मद पैगंबर त्याचं जगामध्ये नाव आहे. या ठिकाणी जे तर हे सगळे महापुरुष हे जे तर या ठिकाणी यांचं आज नाव आहे. कारण का यांनी माणसासाठी माणस माणुसकीनं वागणं शिकवलं म्हणून यांचं नाव आहे. हे असं नाही, आजकाल काय झालं देशामध्ये, भारतामध्ये तमाशा. एखादी जर वेश्या या ठिकाणी नाचणारी आली तर सगळे गर्दी करत्या. अब्दुल सत्तार औरंगाबादला जे तर सगळ्या नाचणारी सिल्लोडला आणतो. या गाड्याच गाड्या, बैलगाड्या, मोटरसायकली, सायकली, अमुक धमुक, तर काऊन तर म्हणे ही डान्सर येऊ राहिली, ती डान्सर येऊ राहिली, म्हातारं बी नाचू राहिलं, लेकरू बी नाचू राहिलं, बाप बी नाचू राहिलं. आणि इकडे आलं का तमाशा, मुसलमान उधर, मराठा उधर, कोई तो भी देख लेगा, अपनों को आंखें में नहीं आने का है. मग फाईल मंजूर होणे भाऊ, आमदाराचं माणूस पाहून घेईल, सरपंचाचं माणूस पाहून घेईल, यो माणूस पाहून घेईल. बसा बाबा दूर, आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्हाला काही घेणं देणं नाही, दूरच बसा. तुमच्यावर जे हे अन्याय होत आहे, तुम्हाला जे दाबल्या जात आहे, तुम्ही जे गरीब आहात, तुम्ही जे लाचार आहात, तुम्ही जे मजबूर आहात, त्याचं कारण हेच आहे का तुम्ही दूर बसता, तुम्ही माहिती घेत नाही. आणि म्हणून या ठिकाणी जे आहे तर अशा पद्धतीचं हे जे तर महापुरुषाचे जे तर आपण विचार ऐकले पाहिजे, त्या पद्धतीने केले पाहिजे. आम्हाला आता तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला काय करायचंय? आता अण्णाभाऊ साठेंनी त्या काळात सांगितलं होतं, पंधरा ऑगस्टला भारत स्वतंत्र झाला, चौकडे फटाके फुटू राहिले, मोठे मोठे पुढारी आनंद व्यक्त करू राहिले का आमचा भारत आता स्वतंत्र झाला, भारत देशाला स्वतंत्र मिळालं, इथून इंग्रज निघून गेले, आता आम्हाला स्वतंत्र मिळालं, आता आम्ही स्वतंत्र झालो. परंतु त्या काळात एक दिवस शिकणाऱ्या माणसाची बुद्धी चालली, त्याच्या डोक्यात आलं का या ठिकाणी सोळा तारखेला अण्णाभाऊ साठेंनी मोर्चा काढला मुंबईच्या रस्त्यावरती आणि सांगितलं, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है.
ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. पंच्याहत्तर वर्ष पूर्वी सांगितलं अण्णाभाऊ साठेंनी का अजून हे स्वतंत्र मिळालं नाही, आम्ही स्वतंत्र झालो नाही, अजून आम्ही पोटासाठी उपाशी आहे, आम्हाला नीट अन्न मिळत नाही. आणि असा नारा दिला, आज पंच्याहत्तर वर्ष झाले बरं. तुम्ही परवाच्या दिवशी काय खाणार आहे ते सांगू शकत नाही, काय काय खाल्लं ते सुद्धा काही सा लोक सांगू शकत नाही, त्यांच्या ध्यानात राहत नाही काय खाल्लं म्हणून. आणि अण्णाभाऊ साठेंनी पंच्याहत्तर वर्ष पहिले सांगितलं का हे स्वतंत्र खरं नाही, हे खोटं आहे, हे आजादी झूठी है, देश की जनता भूखी. काय चालू आहे, काय चालू आहे आज? मी बघतोय दिवस रात्र, मी जे तर कलेक्टर ऑफिसला राहतो, रस्त्यावर राहतो, हॉटेलमध्ये बसतो, तहसीलमध्ये बसतो, अनेक लोक मला भेटतात, मराठा भेटतो, धनगर भेटतो, माळी भेटतो, मुसलमान भेटतो, बुद्ध भेटतो, सगळे भेटतात. एकच मांग मागणी काय, एकच राशन कार्ड भेटल का? बस तेच. कोणी आलं का कानाजवळ तोंड आणलं, माझ्या सुनेचं नाव राहिलं, माझ्या पोरीचं नाव राहिलं, मला राशन भेटू राहिलं नाही, मला दोन किलो कमी देऊ राहिला, एक किलो कमी देऊ राहिला. अण्णाभाऊ साठेने किती दिवस पहिले सांगितलं होतं? पंच्याहत्तर वर्ष पहिले का बा हे अजून भुके यांना पोट भरा अन्न खाऊ शकत नाही. आता सगळे जे तर राशन कार्डच मागू राहिले. कोणी म्हणत नाही का माया लेकरूला हे भेटलं पाहिजे, मवा लेकरू असं झालं पाहिजे, ते दारिद्र्य रेषेचं कार्ड आणि जे तर ज्वारी बाजरी भेटली पाहिजे, गहू भेटले पाहिजे, फुकटात खाणं झालं पाहिजे आणि घरात बसून फक्त सटाके मारले पाहिजे, चोट चपट्ट पुढारी आले का त्याची जय जयकार केली पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला फुकटाची सवय लावलेली आहे. घे फुकट खाय आणि पडेल रे घरात. आम्ही आलो का विजय असो आमची कर. आता एक आली, आता लोक काय पेट्या काय आले, आता पेट्या, आता खाली पेटी आणि आता भांडे. काय आलं? पेटीन भांडे. आम्ही या ठिकाणी सगळे बसलेले आहे. पेटी भांडे कोणाकडे राहायचे? इथं सगळे म्हातारे कोतारे माणसं सगळ्या जाती धर्माचे बसलेले आहे. कोणाकडे पेटीन भांडे राहायचे? उतर करू उतर करू भटके कैकाडी चिखलकर वडार बिराड बिराड, हे तुम्हाला बिराड देऊ राहिले तयारी. ए सगळ्या लोकांना आता तयार राहा, आता तुम्हाला बिराड देऊ राहिलो. खाली पेटी आणि भांडे कोंडे. आता तुम्हाला गावातून करण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे.
झाली आता हे घ्या, ही खाली पेटी घ्या, लेकर बाळाचे जे तर याच्यामध्ये कपडे घाला आणि ते तर हे बिराड घ्या भांडे आणि गावातून बाहेर निघला. तुमच्या शेता आम्हाला द्या, आमच्या नावावर करू द्या, माझ्या सुनेला द्या, माझ्या पोराला द्या, मला द्या, सगळे जे तर तुम्ही भांडे कोंडे घ्या आणि फिरगस्तीवर निघा. अशा पद्धतीचं हे चाललेलं आहे. याच्यावर तुम्हाला विचार करायचा, याच्यावर हे भानगड काय चालू आहे? तुम्ही मत देणार आहे, तुम्ही मत कोण आहे तुम्ही? तुम्ही मत देणार कोणी केलं तुम्हाला मतदान? मतदान अधिकार कोणी दिला? बाबासाहेबांनी मत देण्याचा अधिकार आज या ठिकाणी हे जे आता सरपंच बाई झाल्या, कोणामुळं झाल्या? संविधानामुळं. कोणा दिलं लिहिलं संविधान? बाबासाहेबांनी. आणि मग मताचा अधिकार कोणी दिला? बाबासाहेबांनी. त्यांनी जर मताचा अधिकार दिला नसता तर या भगिनी जे सरपंच झाल्या असत्या का? मग यांच्यावर कोणाचा उपकार आहे? कोणा देवानं दिला का? कोणा धर्मानं दिलं का? कोणा माणसानं दिलं का? मग कोणी दिलं? कायद्यानं. कायद्यानं अधिकार दिले आणि म्हणून हे सगळे अधिकार जे तर आपल्याला मिळालेले आहेत. आणि म्हणून आता या ठिकाणी जेवढे महापुरुष आहे, जैसा हम बोलते हैं, यहाँ का मुसलमान बोलता है कि हम हुजूर को मानने वाले लोग हैं, हम इस्लाम की जो है तो पवित्र किताब के कुरान को मानने वाले लोग हैं. ऐसे मुसलमानों के भी मैं बताना चाहता हूं, ये जो लोग बने हैं इनको हर किसी के पीछे जो है तो मुसलमान का हाथ है, मुसलमान का हाथ है. छत्रपति शिवाजी महाराज को पैंसठ टक्के मुसलमानों ने हाथ में तलवार लेकर अपनी जान कुर्बान कर छत्रपति शिवाजी को साथ देने का काम और छत्रपति बनाने का काम ये जो है तो मुसलमानों ने किया. जो हम महात्मा फुले की बात करते हैं, महात्मा फुले को महात्मा बनाने का काम मुसलमानों ने किया. क्योंकि